नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला रवामधून केक शिकवणार आहे. हा केक अप्रतिम घरी तयार होतो. याची बनवायची पद्धत एकदम सोपी आहे आणि याला लागणारं साहित्य आपल्या घरी नेहमी असतो. आपण याला मुलांना डब्यांमध्ये, सकाळी ब्रेकफास्टमध्ये, संध्याकाळी चहाचा बरोबर कधी पण खाऊ शकतो. सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तर चला रव्यामधून केक बनवायची सुरुवात करूया. मी अर्धा कप रवा मिक्सरमध्ये घेतला आहे. आता या रवाला थोडंसं वाटून घेते. मी इकडे आपण जे उपमाला वापरतो ते रवा घेतलेला आहे. मी या रवाला पल्स मोडवरती थोडंसं वाटलेलं आहे. मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. मी आता 1/4 कप मैदा टाकते. 3 टेबलस्पून मिल्क पावडर. तुम्ही चांगली क्वालिटीचं मिल्क पावडर घ्या, त्याच्याने केकला खूप चांगली चव येईल. जो दुकानात लूज मिल्क पावडर भेटतो ते तुम्ही कधी पण नका वापरू, त्याची क्वालिटी चांगली नसते. 3 टेबलस्पून घरची दळलेली साखर. तुम्ही इकडे आखी साखर पण घेऊ शकतात, पण त्याला वितळायला पुष्कळ वेळ लागतो, म्हणून मी दळलेली साखर वापरलेली आहे. 3 टेबलस्पून दही. तुम्ही केकमध्ये आंबट दही नका घेऊ, आपल्याला इकडे फ्रेश दहीच घ्यायचं आहे. 3 टेबलस्पून तेल. मी इकडे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये कुठलाही तेल वापरू शकता, फक्त शिंग तेल नका वापरू. केक बेक झाल्याच्या नंतर शिंगचा भरपूर स्वाद येतोय केकमध्ये आणि तो चांगला नाही वाटत खायला. 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून खायचा सोडा. आपण बाउलमध्ये सगळं साहित्य घेऊन घेतलेलं आहे. आता याला छान एकजीव करून घेऊया. मित्रांनो, हा केक खूपच छान घरी तयार होतो. हे लहान आणि मोठ्या सगळ्यांना आवडणारा केक आहे. आता मी याच्यामध्ये 1/4 कप दूध टाकते. आता आपण सगळं साहित्याला छान मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला अशी कन्सिस्टन्सी नाही भेटली तर तुम्ही 1 ते 2 चमचे दूध अजून टाकू शकता. जसं आपल्याला पाहिजे तसं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी ह्या 3 टेबलस्पून टुटी फ्रुटी टाकते. 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स. जर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पायनॅपल एसेन्स पण टाकू शकता, त्याच्याने खूप छान चव येते. मी इकडे एक ॲल्युमिनियमचं टिन घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी तूप लावून मैदा छिडकून घेतलेला आहे. याला डस्टिंग प्रोसेस सांगतात. आता आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते मी ह्याच्यात टाकून देते. बॅटरला टिनमध्ये घेऊन घेतलेलं आहे. आता मी वरती थोडेसे काजूचे तुकडे टाकते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही आवडते तर तुम्ही नका टाकू. मी इकडे 3 टेबलस्पून काजूचे तुकडे वापरलेले आहेत. आता मी या टिनला प्रीहेटेड ओव्हनमध्ये 180 डिग्रीवरती 30 ते 35 मिनिटसाठी ठेवते, नाहीतर केक तयार होणार तोपर्यंत आपण त्याला बेक करूया.
35 मिनिटमध्येच आपला केक छान तयार झालेला आहे. आता आपण या केकला अनमोल्ड करून घेऊया. ही छुरीच्या मदतीने आपण जे केकचे साईड असतो त्याला आपण असं स्क्रॅप करून घेऊया, त्याच्याने केक एकदम छान निघून येणार. आता मी केकला अनमोल्ड करून घेते. हे खूप गरम केक आहे म्हणून आपण सावधानीपूर्वक अनमोल्ड करूया. आपल्याला याला ज्याच्यामध्ये सर्व करायचं आहे ते प्लेटमध्ये त्याला घेऊन घेऊया. वाव फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. आपल्या रवाचा केक बनून तयार आहे. ही एकदम सोपी आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.